नवरात्री हा सण हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि श्रद्धेने साजरा केला जाणारा सण आहे. नवरात्री म्हणजे नऊ रात्री. या काळात देवी दुर्गेची नऊ विविध रूपांमध्ये पूजा केली जाते. या सणाला धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. नवरात्रीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देवी दुर्गेच्या शक्तीची उपासना करून आपल्या जीवनातील वाईट शक्तींचा नाश करणे. नवरात्रीचा कालावधी आणि स्वरूप. नवरात्री दरवर्षी शारदीय नवरात्री सप्टेंबर ऑक्टोबर आणि वासंतिक नवरात्री मार्च एप्रिल या दोन मुख्य कालावधीत साजरी केली जाते. शारदीय नवरात्री विशेष महत्त्वाची मानली जाते. नवरात्रीची पूजा आणि परंपरा. नवरात्रीमध्ये दुर्गेची नऊ रूपे म्हणजे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री यांची उपासना केली जाते. भाविक नऊ दिवस उपवास करून देवीचे स्मरण करतात. उपवासाच्या काळात फळाहार घेतला जातो आणि रात्री देवीच्या आरती व भजनांचे आयोजन केले जाते. विशेषतः गुजरातमध्ये गरबा आणि दांडिया खेळण्याची प्रथा आहे, ज्यामुळे नवरात्री सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत आनंददायी ठरते. नवरात्रीचे महत्त्व. नवरात्री हा सण सृजनशीलता, भक्ती आणि शक्ती यांचे प्रतीक आहे. या काळात मन, शरीर आणि आत्म्याचे शुद्धीकरण करण्यावर भर दिला जातो. नवरात्रीचा शेवट दशहरा किंवा विजयादशमीने होतो, ज्या दिवशी रावणाचा वध करून प्रभू रामाने विजय प्राप्त केला होता, असे मानले जाते.